नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी शेतकरीदादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील डेकन फार्मस उद्योग समूह खरेदी केंद्र इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता आज वारे गुरुवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल आज चार ईडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील मित्रांनो